हाय, आज आहे 16 जून. तर शाळेचा पहिला दिवस सगळ्या मुलांचा. त्याचबरोबर माझीही उर्वी शाळेत जाणार होती. तिचाही पहिला दिवस होता शाळेचा, ज्युनियर KGचा. सकाळी मी लवकर उठली, आंघोळ वगैरे केली, माझं आवरलं. त्यानंतर मी डायरेक्ट टिफिन बनवायला सुरुवात केली. तर म्हटले टिफिन आज आपण हिला स्नॅक्स वगैरे काही न देता डायरेक्ट भाजी पोळीच देऊया, कारण फर्स्ट डे आणि बॅड इम्प्रेशन नको पडायला. स्नॅक्स वगैरे दिल्यावर टीचरांचा फर्स्ट डेलाच मग विचार करतील की मुलांच्या टिफिनमध्ये फर्स्ट डेलाच पॅरेंट्स स्नॅक्स वगैरे देतात. तर म्हटले चला भाजी चपाती देऊया. सोयाबीनची भाजी तिला खूप आवडते, तर मी ते सोयाबीन मीठ टाकून थोडीशी उकळून घेतली. त्यानंतर कणिक मळून पोळ्या वगैरे बनवून घेतल्या. सकाळी लवकरच जरा फर्स्ट डेला आमची जरा धावपळच झाली, कारण मी पण उर्वीच्या बरोबर तिच्यासोबत जाणार होती. आम्ही दोघंही जाणार होतो तिला सोडवायला स्कूलमध्ये. त्यामुळे मग मी पटकन माझं सगळं पोळ्या वगैरे सगळं आवरून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना इथे बघा सोयाबीन जी आहे ती मी आता तिला बनवणार होती. तिला खूप आवडते. आणि कसं आहे, पहिला दिवस आहे शाळेचा, एकदम एक्साइटमेंट असते. मुलांना तर असतेच, पण त्याबरोबर पालकांनाही असते. आणि जे खास करून ते पालक ज्यांची मुलं फर्स्ट टाईम स्कूलमध्ये जात आहेत त्या पालकांना तर खूप उत्सुकता असते नवीन शाळेची, नवीन म्हणजे सगळ्या गोष्टींची. आणि हे म्हणजे उर्वीची शाळा सुरू झाली आहे, पण आमचं देखील आहे ना आता म्हणजे रुटीन सेट होणार आहे तिच्याबरोबर. लवकर उठणं किंवा लवकर सगळ्या गोष्टी करणं, ह्या सगळ्या गोष्टी तिच्याबरोबर आमच्या देखील मॅनेज होणार आहे आणि आमचंही रुटीन छान पद्धतीने स्टार्ट होणार आहे. हे पण मला एक मनाला छान वाटतं आहे की आमचं देखील रुटीन असं व्यवस्थित सेट होईल आणि आम्ही देखील एक सकाळी लवकर म्हणजे उठण्याचा प्रयत्न करून आपलं जे काय जे दिवसभराचं प्लॅनिंग वगैरे जे एनर्जी आहे ते आपण म्हणजे भाजी वगैरे बनवून घेते आणि फटाफट तिचं टिफिन वगैरे सगळं भरून घेते, पॅक करते, बॅग वगैरे पॅक करते आणि पटकन माझंही आवरून घेते, कारण मलाही जायचं आहे. आम्ही दोघंही जाणार आहोत तिला सोडवायला. आता इथे सोयाबीनची भाजी मी बनवून घेते आहे पटकन. सोयाबीन शिजवायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे. चला तर आता आम्ही निघतोय उर्वीला शाळेत सोडवायला. आज तिचा फर्स्ट डे आहे स्कूलचा, तर आता आम्ही तिला सोडवायला जात आहोत. पुढे ना ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. उर्वीची पण तयारी झालेली आहे, ती आता खाली गेली आहे आणि आता पुढे तुम्ही कंटिन्यू राहा. मी तुमच्याबरोबर तिचा फर्स्ट डे आज शेअर करणार आहे. ओके, चला.
ही आहे उर्वीची स्कूल आणि आम्ही येऊन पोचलो स्कूलमध्ये. ही मॉडर्न प्री स्कूल आहे. आणि त्यानंतर आहे ना आम्ही 10 मिनटं 5 मिनटं जर आम्हाला लेट झालं तर ठीक आहे. ही बघा हिची स्कूल. कॅमेऱ्यानं मागणं खराब होतं, त्यामुळे थोडासा व्हिडिओ असा ब्लर आलेला आहे, त्याबद्दल सॉरी. तुम्ही तुमच्या मुलांना स्कूलमध्ये टाकलं का? म्हणजे तुमच्या मुलांचा स्कूलचा फर्स्ट डे कसा होता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मुलांनी कसं एन्जॉय केलं ते पण सांगा. उर्वीने फार एन्जॉय केलं. तिचा फर्स्ट डे होता स्कूलचा, तिला खूप मजा आली. तिच्याबरोबर आम्हाला पण मजा आली, आम्ही पण एन्जॉय घेतलं. टीचरांबरोबर बोलली मी इथे थोड्या वेळ, तिच्याबरोबर थांबली. त्यानंतर मग परत आम्ही आत्ताच जस्ट आम्ही उर्वीला ना स्कूलमध्ये सोडून आलो आणि खूप छान वाटलं मला तर एकदम. आणि उर्वीला पण खूप मस्त वाटत होतं बरं का. आणि उर्वीच्या पप्पांना पण, आम्ही तिघांनी पण मस्त, त्यांना मी बोलली होती की चला मी पण येते स्कूलमध्ये, कारण फर्स्ट डे आहे उर्वीच्या स्कूलचा आणि एकदम काहीतरी आठवण म्हणून तर नक्कीच राहील ती. तर ना तिथे गेल्यावर उर्वी मस्त राहिली, बसली, पण थोडी बाकीच्या मुलांना बघितल्यानंतर हिने इमोशनल झाली आणि निघायचा टाईम झाला आमचा. आणि मला उर्वी बोलली की मम्मा तू नको जाऊ म्हणून, थांब इथेच. मग मी तिला समजावलं की बाळा ही ना आपली अंगणवाडी आता नाही आहे, ही मोठी स्कूल आहे आणि आता तू मोठ्या स्कूलमध्ये जाती आहे, आली आहे, तर ना आता इथे पॅरेंट्सला अलाव नाही करत, मम्मी पप्पांना इथं बसायला अलाव नाही करत, आता इथे फक्त तू एकटी बसायचं आणि आम्ही आता निघतो. तर तिला असं समजावलं. तिला हे पण सांगितलं की तुला काही सू शी वगैरे असं काही लागलं तर टीचरांना सांग, टीचर आहे तर त्या तुला म्हणजे दाखवतील टॉयलेट वगैरे असं तिथं त्यांना तू सगळं काही तुला काही प्रॉब्लेम येईल आता टीचरच आहे तुला, आता मम्मी पप्पा तिथे राहणार नाही आहे. सो तू बोलायला शिकायचं, त्यांना सांगायचं काय प्रॉब्लेम आहे काय नाही किंवा काही असं. तर तिला समजावलं तर ती बोलली ठीक आहे. तसं ती एका याच्यामध्ये ना म्हणजे एकदा सांगितलं ना तर ती समजून जाते. तर मग आम्ही तिला सोडून आलो. आता ती थोड्या वेळाने शाळेतून येईलच, तर मग पुन्हा आपण भेटूया. स्कूलचा स्टाफ वगैरे पण चांगला आहेत ना, तर त्यामुळे टेन्शन नाही काही. टीचर वगैरे आम्हाला चांगल्या वाटलं एकदम पर्सनली, म्हणजे लक्ष देणाऱ्या अशा. आणि भरपूर म्हणजे मुलं आलेली होती, फर्स्ट डे होता, खूप मुलं आली होती, रडत पण होती, पण ठीक आहे, असं असं चालूच असतं, आता काय करणार ना, छोटे मुलं आहेत त्यामुळे पण मग उर्वीला 2 वर्षापासून ती अंगणवाडीत जात होती, त्यामुळे तिला सवय आहेच आहे, त्याच्यामुळे मग ती काही रडली नाही. पण मग नंतर कसं असतं ना, बाकीचे मुलं रडत असले ना की मग म्हणजे त्यांना दुसऱ्यांना पण रडू येतं असं असं होतं. त्यामुळे ना मग एक रडला की मग बाकीचे पण रडतात असं. तर छोटेच आहे ते, असं काही हरकत काही नाही. पण आम्ही तर खूप म्हणजे असं छान वाटलं आम्हाला पण. आणि आमचा देखील शाळेचा फर्स्ट डे आहे असंच आम्ही समजू, कारण मग आमची मुलगी शाळेत जाते, फर्स्ट डे तिचा पण आहे, त्याचबरोबर आमचं पण आहे. असं आता इथून पुढे माझी ड्युटी सुरू झालेली आहे. ठीक आहे, तर असं आणि ड्युटी तर सुरू झाली, पण त्याचबरोबर आहे ना रुटीन पण चांगलं होणार आहे माझं, म्हणजे रुटीन एक सेट होणार आहे प्रॉपर आणि सगळ्या गोष्टीसाठी ना वेळ देता येणार आहे, एवढं मला या गोष्टीचं सॅटिस्फाईड आहे मी.
मम्मी, कपडे कशाला दिले मला?
टीचरांनी सांगितलं होतं मला की कपडे एक्स्ट्रा ड्रेस राहू द्या, टिफिन बॉटल.
का बरं कपडे?
मग खराब वगैरे जर झाला ना त्यासाठी ग. तू सांग मला, आज तुझा फर्स्ट डे कसा होता? स्कूलचा फर्स्ट डे कसा होता बेटा? इकडे बघून बोल बाळा, कसा होता शाळेचा पहिला दिवस? बोल, सांग. काय काय शिकवलं आज टीचरांनी तुला? सांग ना बाळा, बोल. तू नवीन स्कूलमध्ये गेली होती ना, मग तिथे कोण कोण फ्रेंड्स होते तुझे? हां,
दोन्ही होती.
अजून कोण होतं?
कोणीच नव्हतं, फक्त बच्चे मुलं होती.
हो, काय म्हटले ते मुलं? खेळले तुझ्याबरोबर?
नाही.
का बरं?
फक्त दोन्ही खेळली.
हो का? आणि टीचर काय काय शिकवलं तुला टीचरांनी?
ABCD.
अजून काय शिकवलं? डबा खाल्ला तू?
हा.
काय खाल्लं डब्यातलं? सोयाबीनची भाजी आणि चपाती. का बरं?
आवडत नाही मला चपाती.
हो.
उद्यापासून नको बनू, आजपासून पण नको बनू.
नाही ग, ते स्कूलमध्ये टिफिन न्यावा लागतो ना, भाजी चपातीच द्यावी.